गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठवाड्याने यावेळी भाजपा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अक्षरशः खड्यासारखं बाजूला केलंय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीडमध्ये पंकजा मुंडे या बजरंग सोनवणे यांच्याकडून पराभूत झाल्यात. राज्यातील सर्वात रोमहर्षक व उत्कंठावर्धक लढत बीड लोकसभा मतदारसंघात झाली. भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे व शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यात क्रिकेटमधील सुपर ओव्हरलाही लाजवेल असा थरार पाहायला मिळाला. आज मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत बीडमध्ये चुरस पाहायला मिळाली. कोण जिंकेल हे शेवटच्या फेरीपर्यंत सांगता येत नव्हतं. शेवटच्या फेरीत पंकजा मुंडे यांचा सात हजार मतांनी पराभव झालाय. या विजयानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले बजरंग सोनवणे.
नेते विरोधात होते, जरांगे पाटील फॅक्टर इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला.
कालपर्यंत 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 मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव नाही असं आपण म्हणत होता. आज विजय झाल्यानंतर तुम्ही म्हणताय
कसा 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 फॅक्टर कामाला आला, कसं सांगा?
मी असं कधी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय.
कामाला आला.
मी असं कधीही बोललो नाही. पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती.
ह्या यशाचं श्रेय.